नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या येणाऱ्या काही भागामध्ये असं होणार आहे की आता मात्र ऐश्वर्याला जानकीने चॅलेंज दिलेलं असतं. काही झालं तरी मी आता रणदिवेंच्या घरामध्ये वाजत गाजत पुन्हा येणार. आता ह्या नात्यांच्या नवीन एका अध्यायाची अगदी नव्याने सुरुवात होते. त्यामुळे ऐश्वर्या इथून पुढं पाहत की इतक्या नात्याची नवीन सुरुवात इतकी छान झाली तर तिचा शेवट कसा होईल याचा विचार कर. म्हणजे त्यावेळेचे क्षण तू आठवायला सुरुवात कर की ऐश्वर्या, अगं तू तर मला घराच्या बाहेर काढलं होतं, नाक घासून मी तुझी माफी मागितली होती, तरीसुद्धा तुला त्यावेळेस काहीही किंमत कुणाची नव्हती. परंतु आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, हीच वेळ आता तुझ्यावर येणार आहे. म्हणून आता ऐश्वर्याचा खूप असा जळफळाट होतो. त्यानंतर मात्र आता ही जी काही कंपनी आहे ती कंपनी बरखास्त करायची आणि त्याचे सर्व काही आरोप जानकी आणि ऋषिकेश या दोघांवर लावायचे. म्हणजे त्यांच्या कंपनीमुळे आज सुमित्रा इंटरप्राईज कंपनी बुडाली असं आता ऐश्वर्या आणि सयाजी पाटील यांचा प्लॅन असतो. परंतु आता मात्र जानकी हा प्लॅन त्यांचा हाणून पाडणार असते. कारण आता जानकी ही जी काही सारंगने अगदी कर्जबाजारी केलेली कंपनी आहे ऐश्वर्याचं ऐकून त्या कंपनीला आता र जानकी वाचवणार असते आणि जानकी सुमित्रा एंटरप्राइज या दोन्ही कंपन्या आता एकच होणार असतात. कारण सुमित्रा आणि जानकी कधीही वेगळ्या नाहीत आणि कितीही वेगळा करण्याचा त्यांनी प्रयत्न केला कोणीही तरीसुद्धा त्या वेगळ्या नाही होऊ शकत. मग त्या दोघी एक असतील तर त्यांच्या नावाच्या त्या कंपनी कधीही वेगळ्या नाही असू शकत. म्हणून जानकी आता ह्या कंपनीसाठी लढण्याचं ठरवते. जेव्हा आता सारंगला माहिती नसतं तो प्रत्येक गोष्ट अगदी आट ऐश्वर्याचा ऐकत असतो, अगदी होला हो करत असतो. कड पुतल्याप्रमाणे ऐ सारंगची आता स्थिती होते. सारंगला असं वाटत असतं की आता ऐश्वर्याचं जर ऐकलं नाही तर मात्र आता ऐश्वर्या आपल्याला सोडून जातील आणि ऐश्वर्यावर त्यांनी इतका विश्वास ठेवलेला असतो की सारंगचा आता हा खूप मोठा एक विश्वासघात होणार असतो. कारण आता सह्या तर सारंगने अगदी बाळासाठी केलेल्या असतात. ऐश्वर्या अगदी इतकी लाडाने बोलत असते की सारंग, जर तुम्ही आज माझं ऐकलत आणि आपल्या कंपनीला वाचवलं तर मी तुमच्यावर खुश होईल आणि खुश होईल म्हणजे तुम्हाला नक्की आपण बाळाचा विचार करू शकतो. जर आपण कंपनीसाठी आज हे पैसे व्याजाने घेतलेत तर उद्या मात्र आपण जास्तीत जास्त नफा आणि जानकी एंटरप्राइज कंपनीच्या विरोधात खूप काही करू शकतो. असे अनेक प्लॅन आता ऐश्वर्याने सारंगशी खेळलेले असतात. परंतु वेडा सारंग त्याला कुठे माहिती असतं की ऐश्वर्या मुद्दाम ही कंपनी बरखास्त करण्यासाठी हे सर्व नाटक करते. कारण आता रणदिव्यांना कसं हे म्हणजे कर्जबाजारी करायचं आणि जे राहतं घर आहे ते सुद्धा आता सारंगने गहाण ठेवलेलं असतं. म्हणून आता कंपनी तर डबघाईला आलेली असते, परंतु जे राहतं घर आहे तर त्या राहत्या रणदिव्यांच्या घरावर सुद्धा आता या सारंगने अगदी व्याजासह आपल्या कंपनीचं व्याज म्हणजे ठेवलेलं असतं.
तारण म्हणून ठेवलेलं असतं. परंतु आता त्याला माहिती नसतं की ऐश्वर्या कोणत्या थराला जाऊ शकते. आणि आज मात्र ऐश्वर्याने दाखवून दिलेलं असतं की अरे तुरेवर ती सारंगला बोललेली असते की सारंग अहो अहो म्हणण्याऐवजी अरे तुला काय फक्त बाळाचा विचार करतोस, अरे मला फक्त कंपनीचा विचार आहे आणि तुला कंपनीचं काही घेणं देणं नाही, तू फक्त बाळाचा विचार करत बस, तुला जर दुसरी बायको करायची असेल मी करून देते आणि तू मग बाळाचे स्वप्न तिच्याबरोबर रंगवत राहा. असं म्हटल्यानंतर सारंगला थोडंसं टेन्शन येतं, परंतु तरीसुद्धा ऐश्वर्या आता त्याला सावरून घेते. परंतु आता मात्र सारंगने कंपनी ही गहाण ठेवली आणि आपलं राहतं घरसुद्धा गहाण ठेवलं. हे आता घरी आल्यानंतर जेव्हा सुमित्रा रणदिवे यांना कळतं तर सुमित्राला खूप मोठा असा धक्का बसतो. आणि आता ऐश्वर्याला हे माहिती नसतं की जेव्हा आता हे जे काही आपण केले ते सर्व काही तिच्यावर उलटणार असतं. म्हणजे आता शेवटी ऐश्वर्याचंच या घरात काही राहणार नसतं. परंतु आता ऐश्वर्या जेव्हा घरी येते, ऐश्वर्या घरी आल्यानंतर खूप खुश असते. तिला असं वाटत असतं की आता कंपनी तर डबघाईला येईलच, पण कंपनीबरोबर आता हे घरसुद्धा आता अगदी राहणार नाही. म्हणजे रणदिव्यांचे हे जे काही कुटुंब आहे ते वाऱ्यावर येईल. जसं त्या जानकी आणि ऋषिकेशला मी घराच्या बाहेर काढलं होतं अगदी तसंच आता हे रणदिवे कुटुंब अगदी उद्ध्वस्त होईल आणि मी त्या सारंगला सोडायला सोडून जाऊ शकेल. म्हणजे मी माझ्या डॅडाच्या घरी अगदी ऐशो आरामात राहू शकेल आणि रणदिवे मात्र आता रस्त्यावर येतील असं तिचं स्वप्न असतं. परंतु तिला माहिती नसतं या घराला वाचवणारी जानकी कधीही धावून येणार असते. म्हणून ऐश्वर्या आता घरी येते. घरी आल्यानंतर मात्र ऐश्वर्या आता सारंगबरोबर अगदी खुश खुश असण्याचं नाटक करत असते. परंतु सारंग तर सारखा तोच विचार करत असतो की आज आपण ऐश्वर्याचं ऐकून काही चूक तर केली नसेल ना, म्हणून सारखे त्याला तेच टेन्शन येत असतात. तर आता आजी विचारते की सारंग अरे काय झालं, तू इतका अस्वस्थ का दिसतो? तेव्हा सारंग काही बोलायला तयार नसतो आणि आता तो आजीला शेवटी सर्व काही सांगतो की मी ऐश्वर्याचं ऐकून आपली कंपनीही आणि घर राहतं घर हे त्याच्यावर व्याज म्हणजे पैसे उचलले आणि त्या कंपनीला व्याजासकट मी पैसे घेतले म्हणून काही घर आणि जी कंपनी आहे ती व्याजसकट तिकडे तारण म्हणून ठेवलेली आहे. जेव्हा आता आजीला हे कळते तर आजीला आता खूप मोठा धक्का बसतो, कारण आता जानकीने सुमित्राला वाचून आजीचे थोडे थोडे डोळे उघडलेले असतात. परंतु आता थोडे डोळे उघडल्यानंतर मात्र आता आजीही सारंगला म्हणत असते की अरे तू त्या ऐश्वर्याचं ऐकायला नको होतं, अरे खरंच आपल्या हातून खूप मोठी चूक झाली सारंग, अरे तू काय केलं हे, आपलं राहतं घर तू गहाण ठेवलंस सारंग, अरे असे का वागलास तू? जेव्हा आता आजी हे सर्व सांगते तेव्हा मात्र आता सारंगच्या डोळ्यात पाणी येत असतं. आणि जेव्हा आजी आता सुमित्राला हे सर्व सांगायला जाते, सुमित्राला तर आता धक्काच बसतो. त्यानंतर मात्र आता अगोदर ऐश्वर्या जे काही कारस्थान करते ते सर्व आता आजीने आता सुमित्राला सांगितलेलं असतं.
सुमित्रा म्हणत असते की अगं आई, तुला काय झाले, तू इतकी टेन्शनमध्ये का दिसते? तेव्हा मात्र आजी म्हणत असते की सुमित्रा मला माफ कर, अगं मी त्या कायम ऐश्वर्याची बाजू घेत आले आणि जानकीसारख्या चांगल्या सुनावर मी खरंच आरोप केले, मी असं करायला नको होतं. ऐश्वर्या कोणत्या थराला जाऊ शकते, तिने काय काय कारस्थान केले हे सर्व काही मला माहिती आहे. अगं नानांनासुद्धा ह्या म्हणजे ऐश्वर्याने ढकलले होते. जे काही करते ते सर्व काही ऐश्वर्या करते आणि त्याचे आरोप मात्र ती जानकीवर लागते. तेव्हा मात्र आता सुमित्राचे डोळे उघडतात. सुमित्रा आता आईला म्हणत असते की आई, तुझ्याकडून मला अशा वागण्याची अपेक्षा नव्हती. जे काही खरं कारस्थान ऐश्वर्याने केलं तुम्हाला सांगायला हवं होतं. म्हणून आता सुमित्राला खूप मोठा असा धक्का बसतो. आणि आता इकडे अवंतिकाची संक्रांत असते, म्हणून आता संक्रांतीसाठी अवंतिका खूप छान अशी खुश असते. हलव्याचे सर्व काही तिळाचे दागिने ती तयार करते आणि मात्र आता ऐश्वर्या ते दागिनेसुद्धा अत्य अगदी तोडून फोडून टाकणार असते. कारण ती आता मनाशी म्हणते की अवंतिका जेव्हापासून ही डिफेक्टिव्ह पीस घरामध्ये आला तेव्हापासून हिने माझं सुख चैन झोप सर्व काही हिरावून घेतलेलं आहे आणि माझ्यावर वाटेल तसे आरोप करते, मला बोलत राहते, सारखा माझा अपमान करत राहते आणि मी तिला आता नाही सोडणार, तिचा कोणताही आनंद मी तिला नाही मिळवून देऊ शकत. म्हणून ऐश्वर्याचा आता खूप असा जळफळाट होत असतो. अवंतिकाला त्रास देण्याचा ती आता प्रयत्न करत असते, परंतु तिलाही माहिती नसतं की सौमित्र आता तिलासुद्धा शिक्षा देणार असतो. तेव्हा अवंतिकाने जानकीला फोन करून सांगितलेलं असतं की जानकी वहिनी अहो तुम्ही माझ्या संक्रांतीला नक्की म्हणजे नक्की यायचं आणि जर तुम्ही येणार नसेल तर मी काही कोणतेही संक्रांतीचे कार्यक्रम नाही करू शकत. तेव्हा मात्र आता जानकीसुद्धा ही संक्रांतीला अवंतिकाच्या सांगण्यानुसार येणार असते आणि आता ओवी तर इकडे पतंग उडवत असते आणि जानकी तिला अगदी आवाज देत असते की ओवी अगं तू रस्त्यामध्ये धावू नकोस. परंतु त्या अगोदर मात्र आता ऋषिकेश हा तेथे प ओवीला पतंग उडवत असतो आणि तेव्हा मात्र आता सयाजीरावाची गाडी तेथे येऊन उभी राहते आणि सयाजीरावाची गाडी येऊन उभी राहिल्यानंतर मात्र ऋषिकेश अगदी रागाने सयाजीकडे पाहत असतो, परंतु सयाजी मात्र आता अगदी ऋषिकेशवर हसत असतो. आणि आता जेव्हा सयाजीच्या हातामध्ये ते कडं आहे तर ते ऋषिकेश पाहतो. ऋषिकेशला आता ते कडं बघून खूप मोठा धक्का बसतो. ऐनवेळेस मात्र ऋषिकेशने आता सयाजीचं ते कडं ओळखलेलं असतं, तर आता तो सयाजीशी खूप असा वाद घालतो. माझं कडं तुझ्याकडे कोणत्या हक्काने आलंच कसं, हे कडं माझं होतं. म्हणून आता ऋषिकेश जबरदस्तीने ते कडं हिसकावण्याचा प्रयत्न करतो, परंतु सयाजीराव म्हणत असतो की माझ्या वाटेत जर कोणी आडवा आला तर मी त्याला नाही सोडत, मग ते कोणीही असो मी त्याला नाही सोडणार. म्हणून आता ओवी तर धावत असते आणि सयाजी पाटील तिच्या अंगावर गाडी घाल घालत असतो, परंतु आता मात्र जानकी धावत आलेली असते आणि ओवीला अगदी तिने त्या संकटातून वाचवलेलं असतं. आणि आता मात्र जानकी ह्या सयाजीरावावर अगदी पेटून उठलेली असते. परंतु सयाजीराव आणि ऋषिकेश यांची जेव्हा भेट झाली होती तेव्हा मात्र आता सयाजी त्याला म्हटलेलं असतं की अरे तुझी कंपनी काय, तू तरी एक कंपनी उभी केली असेल, परंतु सुमित्रा इंटरप्राईज कंपनी आज मात्र त्या सारंगने अगदी गहाण ठेवली आणि तुमचं रणदिव्यांचं घरसुद्धा गहाण ठेवलं. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला खूप मोठा असा धक्का बसतो आणि ऋषिकेशच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतो. तो अगदी इतका चवताळलेला असतो की तो सयाजीरावाला म्हणत असतो की हे जे काही झालं ना तुमच्या त्या मुलीमुळं आणि तुमच्यामुळं, परंतु मी तुम्हाला नाही सोडणार, तुमच्या पापाचं घडात मी भरवणार म्हणजे भरवणारच, पण एक दिवस असा येईल की तुमच्या मुलीला जेव्हा रणदिवांच्या घरातून बाहेर काढले जाईल तेव्हा मात्र आता तुमच्याकडे पश्चातापाशिवाय कोणतीही अशी वेळ नाही राहणार. म्हणून आता ऋषिकेश सयाजीरावाला खूप असं धमकावतो. परंतु आता ओवीच्या अंगावर या सयाजीने गाडी घालण्याचा प्रयत्न केला तेव्हा मात्र आता ऋषिकेश आणखीनच भडकावून उठलेला असतो. ऋषिकेश म्हणत असतो की माझ्या मुलीच्या जीवावर तू आज उठला, आज मी तुला नाही सोडणार. म्हणून आता तो सयाजीला चांगली परत जिरवतो आणि त्याच्या हातातील जे कडं आहे ते आज मात्र हिसकावून घेतो. आणि कडं हिसकावून घेतल्यानंतर मात्र आता इकडे आता सारंगची कंपनी तर बुडालेली असते आणि सारंगची कंपनी बुडाल्यानंतर मात्र आता सुमित्रा आणि नाना हे आता त्यांना ते घर सोडावं लागतं. तेव्हा मात्र आता सारंगला खूप असा पश्चाताप होत असतो की नक्की काय करू आणि ऐश्वर्यासुद्धा आता सारंगला थारा द्यायला क तयार नसते. परंतु आता मात्र जानकीने येऊन मात्र आता हे रणदिव्यांचं घर वाचवलेलं असतं आणि हे जे काही सारंगने कारस्थान केलेलं आहे तर जानकीने आणि ऋषिकेशने या घराला आणि ह्या कंपनीला येऊन वाचवलेलं असतं. जे काही आहे ते सर्व आता हे ते ऋषिकेशचे कडं आहे तर ते कड्यातून त्यांना जो पासवर्ड आहे तो मिळालेला असतो आणि ऐनवेळेस मात्र आता हे जो काही घडलेला प्रसंग आहे त्यातून आता ह्या रणदिव्यांच्या फॅमिलीला जानकी आणि ऋषिकेश वाचवतो. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याला आता सारंग काही थारा द्यायला तयार नसतो. सारंग म्हणत असतो की ऐश्वर्या, तुम्ही असं काही वागाल हे मला माहिती नव्हतं, माझ्याशी प्रेमाचं खोटं नाटक का केलं आणि मी तुमच्याबरोबर इतकं विश्वासाने राहत होतो परंतु तुम्ही मात्र मला धोका दिला. अहो खरंच मी माझ्या जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादावर विश्वास ठेवला नाही, तुमचं मी ऐकलं परंतु आता मात्र माझे डोळे उघडलेत. ऐश्वर्या सारंगला वाटेल तसे आरोप करायला तयार होते आणि सारंगला म्हणत असते की अरे तुझ्याशी तर मला केव्हाही लग्न करायचं नव्हतं, माझं लग्नाचं स्वप्न होतं ते सौमित्राशी. अरे तुला तुला डिफेक्टिव्ह पीसला मी माझ्या आयुष्यात कोणतीही जागा देऊ शकत नाही. अरे मी केवळ हे रणदिव्यांच्या घराला उद्ध्वस्त करण्यासाठी हे सर्व केलं होतं, त्या सौमित्राचा मला बदला घ्यायचा होता म्हणून हे सर्व मी केलं. म्हणून आता जानकी अगदी धावून येते आणि धावून आल्यानंतर मात्र आता जानकी ऐश्वर्याच्या हाताला धरते आणि तिला घराच्या बाहेर काढत असते. तेव्हा आता ऐश्वर्याची अशी गत झालेली असते की नक्की काय करू आणि काय नाही, कारण सर्वांच्या समोर आता तिचं खरं रूप आलेलं असतं. म्हणून सर्वजण आता ऐश्वर्याला या घरातून कायमचं तेथून जाण्यासाठी सांगतात, कारण ऐश्वर्या ही कोणत्या थराला जाऊ शकते आणि काय करू शकते हे मात्र आता सर्वांना माहिती असतं. म्हणून आता सुमित्रासुद्धा एक सणकणी अशी ऐश्वर्याच्या कानामागे देते आणि ऐश्वर्याला घराच्या बाहेर काढते. त्यानंतर मात्र आता सुमित्राने अगदी एक निर्णय घेतलेला असतो की अगदी वाजत गाजत मात्र आता जानकी आणि ऋषिकेशला घरात आणायचं आणि जे काही झालं त्याची सुमित्रा आता हात जोडून माफी मागते आणि आता ह्या ऐश्वर्याला घराच्या बाहेर काढलेलं असतं. तिच्या पापाची शिक्षा तिला मिळालेली असते. तेव्हा मात्र आता सारंगला खूप असं वाईट वाटत असतं, तो पूर्णपणे तुटून गेलेला असतो, कारण ऐश्वर्याने जे काही त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं असतं तर त्याला आता जे सावरण्यासाठी खूप असा वेळ लागणार असतो. परंतु आता तरीसुद्धा जानकी येऊन आता सर्व काही व्यवस्थित करते आणि जे काही आत्तापर्यंत झालेले आहे ते सर्व जानकी सर्व व्यवस्थित करते. आणि परंतु आता मात्र सारंगला हे माहिती नसतं. सारंगला जेव्हा हे कळतं की ओवीच्या अंगावर सुद्धा या सयाजीने गाडी घालण्याचा प्रयत्न केला तेव्हा मात्र आता सारंग त्याची चांगली धुलाई करतो. ऋषिकेश म्हणत असतं की माझ्या मुलीच्या जीवावर जे उठेल त्याला मी सोडणार नाही. म्हणून आता ऋषिकेशने तर अगोदर त्याला धडा शिकवलेला असतो, परंतु आता मात्र सारंगला सुद्धा माहिती झालेली असते आणि सारंगसुद्धा आता सयाजीचा बदला घेतो आणि आता जे काही कडंसुद्धा आहे ते ऋषिकेशने हिसकावून घेतलेलं असतं आणि सारंगने सुद्धा आता ऐश्वर्या आणि ह्या जे काही सयाजी आहे त्यालासुद्धा चांगलं धडा शिकवलेला असतो आणि जे काही केलेलं आहे कारस्थान ते कुणाच्या सांगण्यावरून केलं हे सारंगने आता सर्वांच्या समोर सांगितलेलं असतं. आणि आजीने सुद्धा आता ऐश्वर्याचं जे काही आत्तापर्यंतचं खोटं रूप आहे, जे काही ती वागत होती ते सर्व काही आता सर्वांच्या समोर आणलेलं असतं. तेव्हा आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.